जय भीम, जय शिवराय सर्वांना. मी Jayshree, Jayshree aari design and stiching या चॅनलवरती सर्वांचं स्वागत करते. आज आपण सटी स्पेशल वांगं भरीत शिकणार आहोत. इथं बघू शकता तुम्ही, मी लसूण ठेचून घेतलेला आहे आणि त्यात भाजलेल्या मिरच्या टाकून घेत आहे. त्या पण त्यामध्ये कुटून घेत आहे. थोडंसं मीठ टाकून बघू शकता तुम्ही. आणि वरती तिथं तेलामध्ये कांदा परतून पण घेत आहे सोबतच. ते बघू शकता मी बारीक करत आहे. आणि पूर्ण ठेचून झाले की त्यामध्ये ते भाजलेले वांगेसुद्धा मी त्यात टाकणार आहे. इथे खूप पसारा पडलेला आहे, सो स्किप करा सगळं काही, कारण खूप गडबडीत केलेलं आहे मी. आणि इथे ते लसण आणि आपली मिरच्या त्यांचा ठेचा आहे ना, ते थोडा टाकत आहे मी. आणि त्यामध्ये हे सगळं मिक्स करून घेत आहे ठेचून. मेन म्हणजे सट्टीच्या दिवशीचं ते सट्टीचं ते भरीत असते ना, ते खूप स्पेशल असते. रेसिपीचं चॅनल नाही आहे तरी पण एक छंद म्हणून किंवा काही म्हणून समजा एक व्हिडिओ टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही, कारण आमच्या इकडे ही सटी स्पेशल केलीच जाते.
ते बघा, मी कांदा त्यावरती आणि ते हे टाकलेलं आहे. आपला ठेचा जे होता ना ते थोडा टाकला होता आणि परत मग मी सगळं ते मिक्सर केलेलं ते सगळं त्यात टाकून दिलेलं आहे आणि परत त्यात कांद्याची पात आणि कोथिंबीर वरून टाकलेली आहे. असं 5-10 मिनिट त्याला थोडं वाफाळू द्यायचं आणि मग परत काढून घ्यायचं. बघा, खूप सोप्या पद्धतीने लवकर होणारा असा बैंगन भरीत. तुम्ही काय म्हणता ते नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर भरीतच म्हणतात. आणि ते मी शेगडीवरच बनवत आहे. त्याला तेल सुटायला लागलं की मग गॅस असेल तर गॅस आणि शेगडी असेल तर शेगडी बंद करून थोडं वाफाळू द्या मग. हे बघा, इथे मी कांद्याची पात टाकून घेत आहे. बघू शकता तुम्ही कसं झालं आहे. तर ही पाती पूर्णच त्यामध्ये ना मिक्स होऊन जाते आणि लवकरच अशी वाफाळून जाते. मीच ते करत होते आणि मीच ते व्हिडिओ बनवत होते, कारण माझ्याकडे असं ट्रायपॉड वगैरे असं काहीच नाही आहे. सो प्लीज ॲडजस्ट करा थोडं. वरून मी कोथिंबीर टाकून घेत आहे. इथे बघा, पूर्ण ते मिक्स झालेलं आहे आणि पातही शिजली आहे.
सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thanks for watching.